नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन आणि सायली तर इतके खुश असतात की त्यांच्या दोघांचं लग्न झालं आहे. त्यांना हे स्वप्नात सुद्धा वाटलं नसतं, म्हणून अर्जुनला खूप खुश झालेला असतो. अर्जुन तितक्यात आता पुढे समोरून एक गाडी जात असते हे सुद्धा विसरलेला असतो की आनंदाच्या भरात. मग सायली एकदम घाबरते की आहो म्हणते. मग अर्जुन हो हो मी गाडी हळू चालवेन, अगदी स्पीड नाही चालवणार, तुम्हाला काही त्रास होऊ देणार नाही मी. मग सायली खुश होऊन अर्जुनचा हात हातात धरते आणि अर्जुन म्हणतो की हेच हवं होतं सायली मला, आपण दोघं एक झालो, त्याच्यापेक्षा दुसरा आनंद काय आहे, असं अर्जुन म्हणत असतो. मग अर्जुन मात्र इतका खुश असतो की सायली म्हणत असते की आता घरी जाऊन काय आहे संकट आपल्याशी काय माहीत, सगळं नीट तर असेल ना, ती नाती तुटता कामा नये. आपण जसं एक झालो ना, आपण सगळेजण एक राहायला पाहिजे आणि आपलं सगळ्यांनी स्वीकार करायला पाहिजे, असं सायलीचं म्हणणं असतं. मग अर्जुन म्हणतो त्यावर काही होणार नाही आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त आत्ता हे विचार करा की आपण दोघे एक झालो आहे, ह्या खुशीपुढं कुठलंच मोठं नाही. ते म्हणतील हो थोडे दिवसानंतर आपल्याला घेतील आत, नाहीतरी बाहेर काढतील, राहू की आपण खुश, असं अर्जुन म्हणत असतो. मग इकडं सायलीला जाम टेन्शन आलेलं असतं की सायली म्हणते कसं होणार काय माहीत, पण आता इकडे घरातले सगळेजण इतके रागवलेले असतात की सायलीला घरात घेणं खूप अवघड झालेलं असतं. प्रताप सायलीच्या बॅगा तयार केलेला असतो आणि तिला बाहेर काढत असतो. मग अर्जुन म्हणतो की सायलीला आत घेणार नाही तर मी पण थांबणार नाही आहे, मी पण बाहेर जाईन, असं दोघे मिळून अर्जुन आणि सायली बाहेर निघतात. आता येणाऱ्या भागात प्रतिमाने सायली आणि अर्जुनचा स्वीकार करून त्या दोघांना घरात घेणार असं दाखवणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवीन अपडेट्स येत राहतील आणि येणाऱ्या भागात खूप रंजक असं ठरणार आहे. प्रतिमाने आता अर्जुन सायलीचा स्वीकार करून त्यांच्या घरात घेणार आहे. आता प्रियाची चांगली वाट लागणार आहे, हे आता येणाऱ्या भागात कळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.